नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. तर आज आपण आलू भुजिया करणार आहोत. आपण बघा दुकानातनं जेव्हा आणतो तेव्हा पाच रुपयाच्या पॉकेटमध्ये ना एक मुठभरसुद्धा नसते बरं का, पण ती मुलांना मात्र फार आवडते. घरच्या घरी कमी स्वस्तात अगदी फ्रेश अशी तुम्ही ही शेव करू शकता. आणि ही शेव करण्यासाठी आपण फक्त तीन उकडलेले बटाटे वापरलेत, त्याच्यापासून अगदी कुरकुरीत अशी शेव होते. ही शेव तुम्ही एकदा बनवून अगदी महिनाभर खाऊ शकता, अजिबात नरम वगैरे पडत नाही. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ही तर मध्यम आकाराची ना तीन उकडलेली बटाटे घेतले. कुकरला चार शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे बटाटा आपला छान असा मऊसूत शिजला जातो. बटाटा हा गरम आहे, आत्ताच उकडून घेतलेला आहे. बघा ह्याच्यातनं वाफ निघत आहे. आता हा बटाटा आपण खिसून घेणार आहोत. मॅश करून घेतला तरीसुद्धा चालेल, पण काय होतं माहिती आहे का, कधी कधी बटाट्याचा तुकडा राहिला ना मग आपली शेव व्यवस्थित अशी पडत नाही, म्हणून शक्यतो करून बटाटा खिसून घ्यायचा किंवा मिक्सरला लावून घेऊ शकता. पण मला तरी हे खिसलेलंच बरं वाटतं, म्हणजे ना छान एकसारखा असा आपला बटाटा खिसला जातो. बटाटा आपला छान उकडल्यामुळे ना सहजपणे तो खिसला जातो. आता बघा आपले तिन्ही बटाटे ना इथं खिसून झालेले आहेत. तुम्हाला जेवढी शेव जास्त करायची आहे ना तेवढा तुम्हाला बटाट्याचं प्रमाण वाढवायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण जरासुद्धा पाण्याचा वापर करणार नाही आहोत. बटाटा आता आपला खिसून झाला. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत.
ते म्हणजे
अर्धा चमच इतकं लाल तिखट, अर्धा चमच इतकं काळं मीठ घातलेलं आहे आणि साधं मीठ अर्धा चमच इतकं. थोडीशी पाव चमच इतकीच आपल्याला हळद घालायची आहे, ह्याच्यापेक्षा जास्त हळद घालायची नाही. अर्धा चमच इतकी धना पावडर आणि अर्धा चमच इतके आमचूर पावडर वापरलेले आहे. तुम्ही ह्याच्या ठिकाणी चाट मसाला वापरला तरीसुद्धा चालेल.
आमचूर
पावडर ना तुम्हाला दुकानामध्ये सहज मिळून जाईल. इथं बघा अशा प्रकारे ना बॉक्समध्ये असते. आमचूर पावडर घातल्यामुळे ना आपण विकतची शेव कशी खातो बघा अगदी तशी लागते, म्हणून ह्याच्यामध्ये आमचूर पावडर किंवा चाट मसाला घालायचा. आता चमच्याने आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे बटाट्यामध्ये ना सगळा मसाला मिक्स होईल. आता तुम्हाला इथे पोहे खायचे चार चमचे किंवा पाच चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेल मी नंतर वापरणार आहे, पण तुम्हाला हवं तर इथं तुम्ही तेल घालून सुद्धा हे छान असं मिक्स करू शकता. आता बघा छान असं हे सगळं मिक्स झालं आहे. बटाटासुद्धा अगदी मऊसूत आपला पूर्णपणे झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे बेसनचं पीठ. तर बेसनचं पीठ अगोदर चाळल्या नसल्यामुळे इथं चाळून घेत आहे. आता बेसन पीठ आपल्याला किती वापरायचं, बेसन पीठ आपल्याला लागेल तसं वापरायचं आहे, म्हणजे बटाट्यामध्ये किती ओलसरपणा असेल ना तेवढं, जेवढं बटाट्यामध्ये आपलं हे बेसनचं पीठ मावतं तेवढं आपल्याला घालायचं आहे. तर सुरुवातीला बघा साधारण दीड कप इतकं पहिल्यांदा बेसनचं पीठ चाळून घेतलं, म्हणजे पहिल्यांदा एक कप आणि नंतर अर्धा कप, एकूण दीड कप इतकं बेसनचं पीठ चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतल्यामुळे गुठळ्या वगैरे असतात ना त्याच्यात, तर त्या मोडल्या जातात म्हणून. आता बघा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची कस्तुरी मेथी. तर कस्तुरी मेथी ना थोडीशी मी इथं भाजून घेतली, म्हणजे छान ती बारीक चुरली जाते. आता आपल्याला तशीच ती न घालताना ह्या चाळणीनं चाळूनच घ्यायची आहे.
कारण ह्या कस्तुरी मेथीमध्ये ज्या काड्या असतात ना त्या आपल्या साच्यामध्ये अडकल्या जातात, त्यामुळे आपली शेव ना नीट व्यवस्थित पाहिजे तशी पडत नाही. म्हणून आपल्या कस्तुरी मेथीसुद्धा ना चाळूनच घालायचे. तर हे मिसळून ना आपण पीठ मळून घेणार आहोत, पण ह्याच्यात आपल्याला जरासुद्धा पाण्याचा थेंब घालायचा नाही. बटाटा आपण उकडून घेतला का नाही तो ओलसर असल्यामुळे त्याच्यात मावेल तेवढं पीठ घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता बघा अगोदर दीड कप इतकं बेसनचं पीठ घातलं होतं आणि छान असं मळून घेतलं. तर इथं जास्त ओलसर दिसतंय म्हणून आणखीन एक कप बेसनचं पीठ घातलेलं आहे. बेसनचं पीठ आपल्याला चाळूनच घालायचं आहे. तुम्ही विकतचं वापरला तरीसुद्धा चालेल किंवा घरी बनवलेलं बेसनचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. पीठ किती लागणार हे सगळं बटाट्यावर अवलंबून आहे बरं का. कधी कधी बटाटा कमी पीठसुद्धा घेऊ शकतं किंवा कधी कधी अधिक पीठसुद्धा लागू शकेल. त्याच्यामुळे बटाट्यामध्ये बसेल तेवढं तुम्हाला बेसनचं पीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण दीड कप इतकं बेसनचं पीठ वापरलं आणि आत्ता एक कप इतकं बेसनचं पीठ वापरून पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तर तुम्हाला अगोदर सांगितलं होतं तिथं तुम्ही तेल घालू शकता किंवा इथे वरूनसुद्धा घालू शकता. तेलाची किटली असते का नाही त्याच्यातली एक पळी इतकं तेल घेतलं आहे आणि पोहे खायचे चमचा म्हणला तर पाच ते सहा चमचे इतकं तेल घालू शकता. तेल आपल्याला गरम वगैरे वापरायचं नाही, थंडच वापरायचं आहे. आता तुम्ही म्हणाल तेल वरून का वापरलं, तर बेसन पीठ हे आपलं खूप चिकट असतं, मग आपल्या हाताला मिश्रण सारखं चिटकत राहतं, पीठ आपल्याला मळता येत नाही. मग वरून तेल घातल्यानंतर बघा हाताला आपल्या अजिबात चिटकत नाही, आपल्याला पाहिजे तसं हे पीठ मळता येतं. बघा छान असं इथं आपलं हे मळून झालेलं आहे. आता बघा जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्ट नाही असं आपलं हे पीठ मळलं आहे. आता आपल्याला हवा हा साचा, किंवा काही जणांकडे सोऱ्या म्हणतात किंवा शेवगा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. ह्याच्यामध्ये बघा चार प्रकारच्या चकत्या असतात, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि ही चार नंबर. तर एक नंबर आणि चार नंबर आपण बाजूला ठेवूयात. दोन नंबर किंवा तीन नंबर वापरू शकता. तर इथं मी दोन नंबरची चकती वापरते, म्हणजे शेव ना आपली ही बारीक होईल. एक नंबरची जी चकती आहे ना ती खूपच बारीक शेव होते आणि जी चार नंबरची चकती आहे त्यांनी खूप जाड अशी शेव पडते, त्याच्यामुळे ना दोन नंबर किंवा तीन नंबरची चकती वापरू शकता. आता बघा इथं साच्याला तेल लावून घेतलं म्हणजे मिश्रण ना आपल्या ह्या साच्याला चिटकणार नाही. आता बघा आपल्याला पीठ भिजत वगैरे ठेवायचं नाही. पीठ तर आपण अगोदरच मळून ठेवलं होतं, तर त्याच्यातला बघा असा लांबट गोळा करायचा आणि तो आपल्याला ह्या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. जेवढा मावेल तेवढा आपल्याला भरून घ्यायचा आहे. आणि आता आपण हा साचा तयार करून घेणार आहोत. बघा इथं पाहिजेल तशी आपली इथं शेव पडणार आहे, एकसारखी शेव ह्याच्यातनं बाहेर पडते. आता तेल बघा अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेलामध्ये एक छोटा गोळा टाकून बघायचा. बघा तो गोळा छान बुडबुडे येतात, म्हणजे तेल आपलं छान गरम झाले असं समजायचं. सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवून तेल छान गरम केलेला आहे. आता गॅस बारीक करून आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. काही नाही, सोचा आपल्याला ह्या कडेवरती धरून गोल गोल असा फिरवून घ्यायचा आहे. बघू शकता छान एकसारखी इथं शेव पडते, कुठेच गुठळ्या गाठी वगैरे पडत नाहीत, छान अशी एकसारखी शेव पडते.
गॅस बारीक ठेवला होता, कारण का तर आपण जेव्हा शेव पाडतो ना तेव्हा तेल खूप गरम असल्यामुळे त्याची हाय आपल्या हाताला लागते आणि भाजलं जातं, त्याच्यामुळे गॅस बारीक केलेला होता. तर शेव आपण तेलामध्ये सोडल्यानंतर तेलाचं टेम्परेचर आहे ते कमी झाले. आता आपल्याला गॅस हा फास्ट करायचा आहे, तरच आपली शेव ही कुरकुरीत होईल. आता बघा एक बाजू आपली तळून झाली की दुसरी बाजू पलटी करून ती सुद्धा छान तळून घेणार आहोत. थोडासा शेवला आपल्या लालसर रंग येईल. आपण जशी पिवळी शेव करतो तशी होणार नाही. लालसर रंग काय येईल तर आपण ह्याच्यामध्ये बटाटा वापरला ना म्हणून शेव जर आपली लालसर होते. बघू शकता छान इथं आपली शेव कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले एकसारखी. आता बघा गॅस पुन्हा बारीक केलेला आहे आणि शेव आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत. शेव बघा तेलामधून एकसारखी पडली जाते, म्हणजे कुठेच साच्यामध्ये आपल्या काही अडकून राहत नाही, त्याच्यामुळे छान एकसारखी आपली शेव पडली जाते. त्यामुळे सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेल्या टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत, म्हणजे शेव तुमचीसुद्धा अशी एकसारखी पडली जाते. बघा ही सुद्धा शेव छान अशी आपली तळून झालेली आहे, रंग एकसारखा आलेला आहे. पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहता येणार. आता बाकीची जी राहिलेली शेव आहे ती सगळी तळून घेतलेली आहे. इतकी शेव बनवण्यासाठी बघा आपण फक्त उकडलेले तीन बटाटे आणि अडीच कप इतकंच बेसनचं पीठ वापरलेलं आहे. त्याच्यापासनं चांगली किलोभर आपली इथं तयार शेव झालेली आहे. आणि शेवसुद्धा बघितला का छान एकसारखे रंगाचे तयार झाले. तुम्हाला जर चिवडा करायचा असेल त्याच्यामध्ये तुम्ही ही शेव वापरू शकता. किंवा मुलांना बघा आलू भुजिया म्हणायला गेलात तर खूप आवडीची, पण दुकानातनं जर पाच रुपयाचं पॅकेट आणलं तर त्याच्यामध्ये मूठभरसुद्धा नसते हो. मग तुम्ही घरामध्ये बटाटे तर असतात, बेसन पीठ तर असतं, त्याच्यापासून ही शेव करू शकता. अगदी कुरकुरीत होते, ही तर तुम्हाला आवाजावरून कळतच असेल. तुम्ही एकदा बनवून ठेवलात तर अगदी महिनाभर खाऊ शकता. आता तुम्ही आवाज ऐकला का, एकदम कुरकुरीत चुरचुरीत असा आवाज शेवचा येत असेल. मी काही वेगळं सांगायची गरज नाही, तुम्हाला इथं शेवच्या आवाजावरूनच कळत असेल. मुलं बघा कुरकुरे कुठं काय असलं चटरपटर खातात. मग तुम्ही ही एकदा शेव करून ठेवलात, डब्यामध्ये काळजी घेऊन भरून ठेवलात, अजिबात नरम पडत नाही, चांगली महिनाभर ही शेव खाऊ शकतील. तुम्हाला ही शेव प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ना डब्यामध्ये मग ठेवायचे, म्हणजे ती संपेसपर्यंत ना कुरकुरीतच राहते. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये शेअर करा आणि हो, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.